नमस्कार, मी डॉक्टर सौ आशा प्रभाकर कुलकर्णी, नाशिक. नवरात्राचे नऊ दिवस हे आपण जर नऊ निश्चय केले ना तर खूप छान होईल, अगदी भरून पावल्यासारखं होईल. ह्या नवरात्रामध्ये काय काय सांगितलेलं आहे, काय करावं काय करू नये, हे सगळं आपण ज्या वेळेला प्रत्यक्षामध्ये करणार आहोत त्या सगळ्याची आठवण करून देण्यासाठी काही गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. आपल्या घरात जशा पद्धतीनं परंपरेने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे उपवास करण्याची पद्धत असते. तर ह्यामध्ये उपवास करताना काही ठिकाणी हे उठत बसत केले जातात, जसं ज्या ज्याला वेळ आहे, सवड आहे त्याप्रमाणे. काही ठिकाणी पहिल्या दिवशी उपवास केला जातो आणि नंतर नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी जसं सांगितलंय त्याप्रमाणे हा उपवास, त्याला उठता बसता म्हणतात. दुसरं म्हणजे नऊ दिवस संपूर्णपणे जे फलाहार किंवा फराळ करतात त्यां त्यांना आपल्या घरात जे सांगितलंय, जे खाण्यासाठी हवं आहे ते सगळं त्या पद्धतीने उपवास केला जातो. किंवा काही ठिकाणी एकदा सकाळी जेवायचं, संध्याकाळी उपवास कर, ही ज्याची त्याची जशी आवड आहे, जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे हे उपवास केले जातात. उपवासाने आपल्याला मनाला शक्ती येते, आपण संकल्प करतो, या संकल्पाने मन दृढतर होते आणि वृषभारूढ असलेली देवी ही म्हणते की बाबा तू पर्वतासारखा कठोर दृढनिश्चयी हो. आणि म्हणून ह्या प्रत्येक क्षणी आपल्या जीवनात जे जे काही भलं आहे त्या त्या वेळा या जगदंबेला आपण स्मरण करतो. कारण सगळ्या जगाला जी अंबू म्हणजे पाणी देते, भरणपोषण करते, शक्ती देते, अशी ही सगळ्या जगाची महन माता असलेली जगदंबा आहे. काही जण घटी बसतात, घटी बसतात हा त्यांच्या श्रद्धेचा भाग आहे आणि असं प्रतीक आपला देह हाच एक घट आहे. सत्व रज तम या त्रिगुणांनी तो बनलेला आहे आणि म्हणून त्या घटस्वरूपी संपूर्ण लक्ष एकाग्र, मन एकाग्र करून एका जागी स्थिर बसून देवीचं नामस्मरण, त्याप्रमाणे देवीच्या बद्दलची कृतज्ञता ही व्यक्त केली जाते आणि एका जागी बसून करण्याची ही उपासना आहे.